साहेब, तुम्हीच सांगा, शेती कशी करायची? मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचा विद्युत वितरण कंपनीला संतप्त सवाल. मोर्शी तालुक्यासह परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी झालेला अवकाळी पाऊस आणि वादळामध्ये अनेक ठिकाणचे पोल आणि तारा ह्या तुटलेल्या आहेत. जवळपास 15 दिवसांचा कालावधी लोटून सुद्धा विद्युत महावितरण कंपनीनं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पडलेले पोल आणि तारा अजूनही दुरुस्त न केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. विद्युत वितरण कंपनीनं लवकरात लवकर मोडलेले पोल आणि लोंबकळत असलेल्या तारा या दुरुस्त करून सुरळीत करून शेतकऱ्यांना सहकार्य करावं, असं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. लवकरात लवकर हे पोल आणि लोंबकळत असलेल्या तारा दुरुस्त न केल्यास शेतकरी आंदोलन करतील, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. Bureau report, Marathi 9 news, Morshi.